नमस्ते मित्रांनो, मी सर्पमित्र राघवेंद्र चव्हाण. तर आज एक मी दोन साप असे घेऊन आलो आहे जे हिवाळ्यामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये निघतात आणि त्या सापामुळं चावल्यानंतर सगळ्यात जास्त मरण्याचं कारण आहे. चला तर बघू आपण कोणता साप आहे तो. तो आहे कॉमन क्रेट. निशाचर प्राणी असल्यानं जास्त प्रमाणात रात्रीच निघतो हा आणि सर्वात विषारी आहे. तुम्ही बघू शकता याला. दोन्ही साप बघा तुम्ही, एक पूर्ण काळा पूर्ण पांढऱ्या पट्ट्या त्याच्या अंगावरती आणि हे दोन्ही साप निशाचर आहेत. आणि हा जो साप दिसतोय माझ्या डाव्या हातामध्ये चॉकलेटी कलरचा पांढऱ्या पट्ट्या, तो बिनविषारी कॉमन स्नेक आहे. हा निशाचर असल्यानं जास्त प्रमाणात रात्रीच निघतो. तुम्ही पाहू शकता त्याला. ह्या सापाचं वैशिष्ट्य असं आहे की बाकी जेवढेही साप आहेत ते घोणस असो अथवा कोबरा अथवा बाकी बिनविषारी जेवढे साप आहेत तेवढ्या सापांना खाऊन हा जगत राहतो. हा एक किंग कोबराच्या नंतर 2 नंबरचा असा हा साप आहे जो दुसऱ्या सापांना मारून खातो. बघू शकता त्याला. आणि हे तुम्ही बघणं का गरजेचं आहे, कारण की हे जास्त प्रमाणामध्ये आपल्या गावभागामध्येच भेटत असतो.